नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने सध्या प्रचाराचं वातावरण प्रचंड तापलं आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरुद्ध महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात खरी लढत होत आहे. प्रचार हा सध्या अंतिम टप्प्यात आला आहे. माळशिरस येथे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आहे आणि या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करण्यात आलं आहे. मात्र या सभेचा किती परिणाम होईल आणि काय नेमकं इथलं वातावरण आहे आपण जाणून घेणार आहे. तर बाबा, काय वाटतंय तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
योगेश मारुती पवार.
काय होईल ह्या मतदारसंघात?
येतील की निंबाळकर.
हां, कुठलं गाव तुमचं?
करमाळा. करमाळा.
काय नेमकं माढा मतदारसंघातलं वातावरण काय आहे?
मतदारसंघ आहे. काय यांच्याकडेच आहे 70%.
निंबाळकरांकडे. तुम्हाला काय वाटतंय, कसं होणार आहे?
निंबाळकर येणार, 100% येणारच.
किती मतांनी येतील?
भरपूर मतांनी येणार आमच्याकडे.
तुम्हाला काय वाटतंय नेमकं काय होईल ह्या माढा मतदारसंघात?
आम्ही तुतारीवाले, सांगोल तालुक्यातले जवळगाव. भरपूर ह्यावेळी, कारण 10 वर्ष झालं खासदार साहेबांनी काहीच केलं नाही. 5 वर्षातून एकच आलं गेल्या रविवारी फक्त जवळे गावात. शासन आपल्या दरबारी ह्या कार्यक्रमासाठी येणार होते, पण एका लेडीजमुळे कुठल्या तर कारणास्तव कॅन्सल केला प्रोग्राम त्यांनी, फक्त एका लेडीजमुळं, निर्मला यादव त्याचं नाव, आणि शहाजीबापू आमदार, आणि काहीच उपयोग नाही झाला त्यांना. आणि 5 वर्षात विकासाची गंगा तासाला 1000 कोटी खर्च करणारी व्यक्ती म्हणतात, नंतर पलटतात की वर्षाला 1000 कोटी मी लाख कोटी आणले. कुठल्या लाख कोटीचा हिशोब त्यांनी द्यावा? सांगोल तालुक्यात फक्त 3 जागीच त्यांनी एक कार्य केलेत, एक समाज मंदिर बांधून दिलेले.
तुम्ही तुतारीला मानणार आहे, मग ह्या सभेला कसं काय आलात तुम्ही?
माझे गाडी आहे, धंदा आहे माझा, माझी जीप आहे, मी धंदा करतो, कोणालाही देतो, माझं पोट आहे. तुम्ही आज लाख रुपये जर दिले तर ही मी ह्याला मत देणार नाही कमळाला कधीच. पहिल्यापासून आम्ही शिवसेनेची माणसं.
नेमका तुमचा जो राग आहे तो निंबाळकरांवरती आहे का भाजपवरती आहे?
भाजपवरती. ज्या व्यक्तीनं तुम्हाला 30 वर्षे बाळासाहेब ठाकरे साथ दिली तुम्हाला, ज्यावेळी तुमचं काही नसताना, म्हणजे महाराष्ट्रात काहीच नव्हतं, त्यावेळी तुम्हाला साथ दिली, तुम्हाला मोठं केलं, त्याच व्यक्तीला तुम्ही जर धोका देत असाल काहीसुद्धा उपयोग नाही तुमचा, निव्वळ धोका. आणि महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका पूर्णपणे भाजप भुईसपाट होणार आहे.
आपण पाहिलं की नेमकं काय लोकांच्या भावना आहेत हे पाहतोय. तुमचं काय नाव आहे?
नवनाथ गेजगे.
काय गाव कुठलं तुमचं?
गिरवी इथलं शेजारचं आहे.
काय माळशिरसमध्ये काय परिस्थिती आहे नेमकी?
वातावरण चांगलं आहे दोन्ही पार्ट्यांचं चालू आहे, म्हणजे प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे.
नेमकं मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीत जो प्रवेश केला त्याचा काय इथे परिणाम होईल असं वाटतंय का तुम्हाला? काय नेमकी परिस्थिती?
नाही, त्यांच्या पाठीमागं जे मतदार आहेत ते त्यांच्याच पाठीमागं राहणार, फिक्सच असणार त्यांचं असं आहे. आणि जे भाजपचे उमेदवार आहेत ते नक्कीच त्यांना पाठिंबा देणार भाजपवाले पण, कारण दोन्ही पार्ट्या मजबूत आहेत.
हं. हं. हं, हं, हं. अजून आपल्याबरोबर काय नागरिक आहेत? नेमकं तुम्हाला काय वाटतं, गाव काय, कुठलं गाव तुमचं?
गाव सांगोला तालुक्याचा चोपडी म्हणून गाव आहे.
काय परिस्थिती आहे तिथली?
हाय चाललंय, दोन्ही बाजू समान आहे जवळजवळ.
काय शहाजी बापू प्रचंड ताकदीनं प्रचार करतायत, नेमकं पण काय होईल?
काय सगळी शहाजी बापू दीपक आबा, आता आम्ही दीपक आबा गटाची माणसं आहे ना, दीपक आबा दोघे एकत्र आहे शहाजी बापू, त्यामुळं आमच्या तालुक्यात लीड जाईल.
हं. हं, हं. हं. ह्यांचे निंबाळकरांवरती काय नाराजी आहे का?
नाही नाही, निंबाळकर नाराज नाही, या लोकांवर जरा नाराज आहे यांच्यावर तशी.
हं. कोणावर नाराजी?
मोहिते पाटलावर,
हां, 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 हां.
मोहिते पाटलावर आणि पवार साहेबावर नाराज आहे जरा, म्हणजे पवार साहेब नाही पण मोहिते पाटलावर नाराज आहे सांगोला तालुक्याची.
हं, हं. कशामुळं काय नेमकं?
त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न जरा अडचणीत आणला त्यांनी ना, पाणी त्यांनी अडवलं इथं मागं.
हं, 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 हं. हं, हं.
पाणी सांगोला तालुक्याला आता तूर्त आलं आहे पाणी. 55 वर्ष आमदार गणपतराव होते, गणपतराव आमदार करायला पाणी वरही अडवायचे, अशी परिस्थिती.
हं. हं. आणखी आपल्याबरोबर काय जण आहे? तुमचं नाव काय बाबा?
त्याला नाही का मी जा बोललो
जालेंद्र बाबर.
कुठलं गाव तुमचं?
चोपडी.
तालुका कोणता तालुका?
सांगोला.
सांगोला
काय तुमच्या इथली काय परिस्थिती नेमकी?
काय पाण्याचं आहे.
हां, इकडे या, पुढे या थोडं.
निंबाळकरांनी पाणी दिलं असं म्हणणं आहे,
हं. काय काय परिस्थिती कशी आहे तिथली, काय होईल?
काय होते मला काय कळत नाही ते.
त्याला काय त्याला माहीत नाही जास्त.
ओके. ओ गाव काय नेमकी तिथली परिस्थिती कशी आहे?
पण करमाळा परिस्थिती बरी आहे की
कुणाला बरी आहे?
आता तसं तर थोडं म्हणजे निंबाळकर म्हणजे खरी परिस्थिती सांगायचं म्हणलं तर निंबाळकरांना थोडं जड जाणार आहे आमच्या करमाळ्यात, करमाळा माढा मतदारसंघात.
हं, हं, हं. हं, हं.
कारण तिकडं काय आमच्या गावाकडं पाण्याचे प्रॉब्लेम आहे. आज गावाला टँकर आहेत, तर काय काय गावात अजून टँकरच नाही पाणी म्हणजे प्यायच्या पाण्याची परिस्थिती एकदम बिकट आहे आमच्या तिकडे करमाळा तालुक्यात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर तिकडं अजून टँकर नाहीत कुठल्या कुठल्या गावाला.
हं, हं.
लोकांना पाणी आणायला लांब म्हणजे मोटरसायकलवर कुठं डुगडुग घेऊन हे असं पाण्याने जावं लागतं.
हं. हं.
तर काय आमदार आमच्या गावाकडं तर काय म्हणजे आलेच नाहीत 5 वर्षात.
हं, हं, हं.
करमाळ्यात येत होते, तास 2 तास त्यांच्या मेन कार्यकर्त्यांना भेटायचे आणि माघारी निघून जायचे.
हं. हं. हं.
ग्रामीण भागातल्या लोकांचा बी काहीतरी थोडाफार विचार करायला पाहिजे ना.
बरोबर. हां.
आज पाण्याचा प्रश्न शेतीचा द्या सोडून आज आमच्याकडे इतकी बिकट परिस्थिती पाण्याची
हं, हं.
की म्हणजे आम्हाला तर वाटतं की महाराष्ट्रात आमच्या इतकी बिकट परिस्थिती कुठंच नसेल पाण्याची.
हं, हं. हं.
पण त्याची सोय काहीच नाही. गेलं समजा आम्ही आता मी उपसरपंच आहे पिंपळवाडीचा, गेलं समजा पंचायत समितीत गेलं तक्रार घेऊन त्यांच्याकडे गेलं काय तर ते म्हणतात आमदार साहेबांची तुम्ही हे आणा, परवानगी आणा किंवा त्यांचं काही लेखी आणा, मग आम्ही तुम्हाला परवानगी देतो.
कुठलं गाव? हां, हां. हं. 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 हं, हं.
मग ह्याच्यातच आमचा महिना 15 दिवसाचा होतो, म्हणजे पावसाळा आलाच की त्यांच्या आमदारकडे जायचं, आमदार टायमिंगला भेटत नाहीत.
हं, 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 हं. मग ह्या निवडणुकीच्या ह्यानं मोहिते पाटलांना त्याचा किती फायदा होईल?
मोहिते पाटलांना फायदा होणार आमच्या इकडून, मतदारसंघातनंच फायदा होणार आहे मोहित्यांनाच, म्हणजे खरंच सांगायचं म्हणजे
हं. हं, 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 हं. कितीचा लीड मिळू शकतो तिथून?
लीड म्हणजे जवळजवळ 70 ते 80% मतदान आमचं तुतारी होणार आहे माढा मतदारसंघात.
हं, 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 हं. म्हणजे आपण जर पाहिलं करमाळा तालुक्यातील जगताप असतील, बागल असतील किंवा शिंदे गट असेल, ही तिघं बी एकत्र आलेत, तरीही त्याचा काही परिणाम होणार नाही तिथे?
नाही होणार.
हं.
आता लोक हुशार झालेली आहेत, मतदार हुशार झालेला आहे, नेतं कुठं बी जाऊ द्या म्हणतात, मतदान आम्ही योग्य ठिकाणीच करणार, अशा लोकांच्या ह्याच्यातनंच ऐकायला भेटते.
हं. हं, हं. हं. हं, हं. आपण पाहिलं की म्हणजे माढा मतदारसंघाची आपण परिस्थिती पाहतोय. इथं तसं जर पाहिलं तर आपण जे आता नागरिकांशी चर्चा करतोय तर त्यांच्या दोघांच्याही बी निंबाळकरांच्या उणिवा आणि मोहिते पाटील यांच्या उणिवा सांगितल्या जात आहेत. पण येणाऱ्या काळात भाजपकडून कसा प्रचार यंत्रणा राबवली जाणार आणि मोहिते पाटील देखील तेवढ्याच ताकदीनं आता उतरणार का आणि जे त्यांच्या बाजूनं मतदार आहे ते नेमकं कसं आपल्याकडं करून घेतील हे पाहावं लागणार आहे. येत्या 7 तारखेला या मतदारसंघात मतदान आहे. आपण हे आपलं अनमोल असं मतदान करावं आणि याचा कसा परिणाम होईल हे आपण पाहावं. धन्यवाद.